अ, नमस्ते, मी सोनाली पाटील. मी आज खटाव या गावामध्ये आलेले आहे. ॲक्च्युली खटाव जवळपास कर्नाटकाच्या बाउंड्रीवरती आहे. इकडे कन्नड लोक पण छान अ, म्हणजे कन्नड बोलतायत, मी ऐकते, मला एवढं कन्नड येत नाहीये.
नव्वद टक्के कन्नड आहे.
कन्नड लोक आहेत तरी सुद्धा अ, म्हणजे दादांबद्दलचं, विशाल दादांबद्दलचं प्रेम, आत्मीयता सगळ्या गोष्टींमधनं कळते. ज्या पद्धतीने आम्ही एंट्री केली त्या पद्धतीने सगळीच लोक गोळा झालीत, तर मला फार अप्रूप वाटतं. आणि अ, मला सगळ्यांनाच इथे अ, मी अपील करते की त्यांची अ, त्यांचं जे चिन्ह आहे ते लिफाफा चिन्ह आहे. अ, मशीनच्या पहिल्या अ, क्रमांकावरतीच चिन्ह आहे, तर तुम्ही या चिन्हावरती तुमचं आपलं मत नोंदवायचं, स्वतःचा अधिकार अ, तुम्हाला तिथे अ, नोंदवायचा आहे आणि त्यांना भरघोस मतांनी अ, विजयी करून द्यायचा आहे. Thank you.
नमस्कार, मी मोनालिसा बागल. आज आम्ही खटावमध्ये आलेलो आहोत आणि खरंच इथल्या लोकांना भेटल्यानंतर विशालदादांविषयी इतकं कौतुक ऐकलंय, त्यामुळे असं वाटत नाही की फार विनंती करण्याची गरज आहे, कारण मला खात्री वाटते की तुम्ही सगळेच जर भरघोस मतांनी त्यांना विजयी करणार आहे आणि त्यांचं जे चिन्ह आहे ते आहे लिफाफा. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही सात तारखेला मतदान करायला जाल तेव्हा लिफाफावरतीच तुम्ही क्लिक करा आणि तुमच्या भरघोस मतांनी त्यांना विजयी करा. धन्यवाद.